नमस्कार ताई आणि दादानो, आज गुरुवार. आज आमच्या गावचा बाजार होता. तर बघा मी आणि माझे मिस्टर बाजारला गेलो होतो. तर काय काय बाजार आणला आहे बघा मी आज. हे बघा, मिर सुरुवात करूया मिरचीपासून. तर हे बघा, ही हिरवीगार मिरची आहे की नाही, ताजी ताजी. तर ही मिरची खूप महाग आहे, साठ रुपये किलो होती, बळच बळच पन्नास रुपये किलोनी हे बघा अर्धा किलो आणली. आणि हे कारली, कारले आहे तीस रुपये किलो, नाही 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 चाळीस रुपये किलो. तसेच हे बघा, हे मेथी हे काय ताजी ताजी छान आहे. हे बघा, हे मेथी दहा दहा रुपयाला करून दोन पेंड्या आणल्यात. हा गड्डा फ्लावर, फ्लावर आहे चाळीस रुपयाचा, फ्लावर पण जरा महाग आहे. आणि हे पालक आहे, ही माझ्या माहेराहून एक जेंट्स बाजारला आलेले होते माझ्या माहेरचे, माझ्या मिस्टरांना ओळखत होते, ते त्या साईडला गेले, ते त्यांना दिले त्या दोन पेंड्या भाजीच्या पालकाच्या. आणि हे बघा, ह्याला तुम्ही काय म्हणता, कोण चवळी म्हणतं, कोण अळसुंदा म्हणतं, तर हे मला वाटतं अळसुंदा आहे, मोठ्या मोठ्या शेंगा दिसतात. <clears throat> हे अर्धा किलो आणलेत बघा, हे बघा दिसतात का, हे अर्धा किलो आहेत. आणि हे मुळे, मुळे हे पंधरा पंधरा रुपयाला एक आणला आहे, खूप महाग आहे मुळा. तर तो सोमवारला, आता श्रा आपला सोमवार पडतो ना, मग तो सोमवारसाठी उपास सोडायला मुळ्या मुळ्याचा तुकडा लागतो. तर आता ते आम्ही घेऊन आलो आहे. आणि हा बटाटा, बटाटा दोन किलो आहे, बटाटा तीस रुपये किलो आहे, तसा दोन किलो आणलेला आहे. आणि हे कोथिंबीरीची पेंडी, त्या दिवशी दारावर आल्यावर एक मोठी पेंडी घेतल्यामुळं आता काय आम्ही आणली नाही. आणि नंतर हे बघा, मी घरीच करत असते मटकीचे मोड आलेले, पण काय केलं आहे, दिसली आहे आज, म्हणलं अर्जंट करायचे म्हणलं तर मग मोड आलेली होती ऐकतीच. हे बघा, हे घेतले, ह्याचे किती पैसे दिले मिस्टरांनी काय माहीत नाही, मी तोपर्यंत टोमॅटो बघत होते. हे बघा, हे टोमॅटो चाळीस रुपये किलो आहेत का, जरा असे आणले ना मग एक पंधरा दिवस राहतात. अजून पहिले आहेत टोमॅटो म्हणून एक किलो आणले, टोमॅटो जास्त लागते. आणि ही मिरची, ही शिमला मिरची आहे बघा लांबकी, हे ह्याची भजी बनवत असते मी. बघूया आता मुलं जर म्हणली भजी कर तर तसले भजी करायचे लांबके. आणि ही पण चाळीस रुपये किलो आहे. आणि परत जाऊया आपण काकडी, काकडी काकडी, हिरवी हिरवी काकडी. तर ह्या काकडीला मी खूप मिस करत होते. मी कालच माझ्या रोहिणीताईला बहिणीला म्हणले की अगं आपण किती काकडी खात होतो शेतामध्ये, तर पोट भरेपर्यंत काकडी खात होतो, नंतर घरी जाऊन परत जे भूक लागली तर खायचं, नाही तर नाही खायचं. तर हे बघा, हे काटाळ काकडी आहे, अशी काकडी मला खूप खूप आवडते. तर ही काकडी चाळीस रुपये किलो. आणि आज एक विशेष आहे की सगळं माळवं मी चाळीस रुपये चाळीस रुपये किलोने आणले. आणि हे बघा, हे वांगे, ह्या वांग्याचं एवढं महत्त्व आहे की हे बघा, ह्याचं देठ खूप जाड आहे आणि कडपर्यंत घेतलं ना देठ तरी खूप कवळं राहतं. आणि हे जरा मोठं वांगं दिसलं तरी आतून खूप कवळं आणि खायला चविष्ट राहतं. हे फक्त आम्ही अर्धा किलो आणलेत. वांगी स्वस्त आहेत, वीस रुपयाला अर्धा किलो आणलेत, वांगी स्वस्त झालेत आता. तर हे बघा, हे सगळं तुम्हाला परत एकदा दाखवते. खूप ताजं ताजं माळवं आहे. आणि तुम्ही जर असे कधी गेला माळवं आणायला तरी बघा असे ताजे बघून आणा. सगळे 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 देशी आहे बरं का, काय सुद्धा असं जबलपुरी नाही. हे बघा कारले, हे कारले आहेत ना, हे कारले पण देशी आहेत आणि पांढरे आहेत. पण मला काय वाटतं, एवढे मोठे जरी कारले दिसले तरी ते निब निबर नसतात, कोवळे असतात कारले. खूप छान आहे बघा. हे बघा मिरचीचं तर असं तेल ओतल्यासारखं मिरची दिसते, खूप छान छान छान. दृष्ट लागायसारखी मिरचीला सुद्धा दिष्ट लागल. मिरची दुसऱ्याची दिष्ट काढते पण मिरचीला पण दिष्ट लागते. बघा किती छान आहे तेल ओतल्यासारखी मिरची मिरची. आज आम्ही दोघं जोडीनं बाजारला गेलेलो म्हणून मी आज माळव्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. आणि हा बटाटा, बटाटा आमच्या मुलीला खूप बटाटा लागतो, दोन किलो लागतात बटाटा. पहिला आहे अजून एकादशीच्या वेळेस भरपूर आणलेला होता बटाटा. लाईट आलेली आहे आमच्याकडे, लाईट गेली होती. तर हे बघा मुळं, तर सगळे असे माळवं दाखवते तुम्हाला. फ्लावर लागतो, फ्लावर, ही शिमला मिरची मुलीने आणायला सांगितली. आता भाऊ आलाय तिचा अकॅडमीवरून, तिला वाटते काहीतरी काहीतरी बनवावं पूर्वी पावभाजी ही. तर हे बघा किती मस्त माळवं काढलेलं आहे. हे बघा दिसतंय का, ही काकडी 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 आणि वांगी. आणि मला कमेंटमध्ये सांगा ताई तुम्ही कोणतं माळवं खराब आणलं आणि कोणतं वाईट आणलं. आणि सगळं किलो किलो आणलं आहे बघा, आठवड्याच्या वर जातं आहे. गेले गेले नाही गेले, हे बेडला गेले, कशाला कामानिमित्त बाहेर गेले तर माळवे राहून माळवं आणायचं राहून जातं. मग मला सोबत नसतं कोण जायला. तीन किलोमीटर आहे आमच्यापासून बाजार. तर आज आम्ही चार वाजता बाजारला गेलो होतो. आता आलो आहे, थोड्या वेळ झालं. तर मला सांगा माझं माळवं कसं आहे ते आणि कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा आज माळवं आहे. तर मी आता हे लास्ट व्हिडिओ माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you thank you thank you thank you.